जालन्यामध्ये पोलिंग चिठ्ठीसोबत पैशांचं वाटप होत असल्याची तक्रार काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी निवडणूक विभागाकडे केली आहे. जालना तालुक्यातील वाघरूळ, अंतरवाली, सोमनाथ, जळगाव, पानशेंद्रा, माळेवाडी, जामवाडी या गावांमध्ये अर्जुन खोतकर यांच्या कार्यकर्त्यांनी पैशांचं वाटप केलंय. त्यासोबतच शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून दमदाटी केली जात असल्याचं गोरंट्याल यांनी म्हटलंय.
आपल्या वाघराळ सर्कलमध्ये जामवाडी वाघराळ गावामध्ये पोलिंग चीट सोबत, पोलिंग चीट तर ठीक आहे सर्व वाढतात, पण पोलिंग चीट सोबत दोन दोन हजार रुपये प्रत्येक घरात देण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल रात्री मला तक्रार आल्यानंतर मी रात्री कलेक्टरना बोललो आहे आणि आज सकाळीपासून पुन्हा तेच चालू झालेलं आहे. आज सोमनाथ जलगाव आणि अंतरवाला असे दोन गावातून मला तक्रार आली आणि मी रितसर तक्रार आता कलेक्टरला केली. आपले जे ऑब्झर्वर आहे, इलेक्शन ऑब्झर्वर, मी त्यांच्याकडे जाणार आता पाच मिनिटानंतर, तर मला वेळ देणार आहे आणि संबंधित पोलीस खात्याला मी देखणार आहे. आता हे लोकशाहीला घातक ठरणारा प्रयोग आता पुन्हा चालू झालेला आहे. या अगोदर दमदाटी, दादागिरी याचे केलं होतं त्यांनी सुरू, आता हे नवीन प्रकार सुरू केला.